श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि सबस्क्राईबच्या बटनासमोर तुम्हाला I बेलकॉनही I बेलकॉनचं बटन दिसेल, तिथे तुम्ही प्रेस करा की जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशन मिळेल. आज स्वामी भक्त ताईंचा खूप म्हणजे खूप स्वामींची सेवा करतात त्या ताई, त्या ताईंचा अनुभव आहे. त्यांना प्रेग्नन्सी राहण्यासाठी त्यांनी स्वामींची सेवा केली आणि सेवा करूनही त्यांना फळ मिळत नव्हतं. तर बघा, ह्या ताईंचा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल की या ताईंच्या नशिबात नेमकं काय होतं आणि त्यांना काय मिळालं आहे. तर प्रत्येक आईला वाटतं बघा की आपल्याला आई होण्याचं सुख लाभावं आणि प्रत्येकाच्या नशिबातच हे आई होण्याचं सुख नसतं, पण स्वामींच्या सेवेने तेही शक्य होतं. तर त्या ताई म्हणतात, मी स्वामी कृपेमुळेच मला दहा वर्षानंतर गर्भधारणा झाली. दहा वर्षानंतर सर्व काही ठीक होत होतं, पण तिसऱ्या महिन्याच्या अल्ट्रासाऊंड रिपोर्टमध्ये बाळाच्या मानेच्या हाडात पाणी जमल्याचे दिसून आले. तो भाग थोडा अधिक वाढलेला दिसून आला. त्यामुळे डॉक्टरांनी बाळ हे मतिमंद होईल अशी समस्या सांगितली. बाळ हे मतिमंद आहे की नाही किंवा त्यात कोणता अनुवंशिक दोष आहे किंवा नाही हे तपासण्यासाठी गर्भजल काढावे लागेल असे सांगितले गेले. हे काम खूप रिस्की होते. बाळाला धोका पोहोचवण्याची शक्यता पण वाटत होती. गर्भजल काढणे ही खूप मोठी प्रक्रिया आणि अवघड आहे. त्यावेळेस आम्हाला आम आम्हाला काही सुचतच नव्हते. तेव्हा मी आपल्या चॅनलच्या ताईंना मेसेज केला व त्यांनी मला महिला से ग्रुपमध्ये ॲड केले व तिथून मला ही स्वामी सेवा मिळाली. नऊ डिसेंबर दोन हजार बावीस रोजी आम्ही गर्भजल काढण्यासाठी दवाखान्यात गेलो. दवाखान्यात जाण्याअगोदर आम्ही स्वामी सेवा केंद्रात गेलो. तिथे मी स्वामींना एकच विनंती केली, स्वामी माझ्यासाठी जे भलं आहे तेच तुम्ही करा. आणि का कुणास ठाऊक त्या दिवशी डॉक्टरांना गर्भजल हे काढताच आले नाही. पण मला खूप भीती वाटली, त्रास झाला. त्यामुळे डॉक्टरांनी आम्हाला पुढील म्हणजे तेरा डिसेंबर दोन हजार बावीसची तारीख दिली. त्या दिवशी त्या दिवशी पण आम्ही मठातून दर्शन करून आलो आणि त्या दिवशी सहज सोप्या रीतीने गर्भजल काढण्यात आले आणि पुढील तपासणीसाठी पाठवण्यात आले. ते रिपोर्ट दोन आठवड्यांनी येतील असे सा असे डॉक्टरांनी सांगितले. जर दोष आढळला तर वीस आठवड्यापर्यंत गर्भपात करण्यास सांगितला आणि जर दोष नाही आढळला तर बाळ ठेवण्यास सांगितले होते. स्वामींमुळे मी खरंच आज खूप खूप खुश आहे. माझी जी समस्या होती त्या समस्येवर उपाय म्हणून गर्भवती महिलांसाठी सेवा मला दिली होती व सर्व काही ठीक होईल, काळजी करू नका असे सांगितले होते. मला खूप बरे वाटले. ही सेवा मी जशी जमेल तशी त्या प्रकारे केली आणि त्या सेवेचे फळ मला लवकरात लवकर मिळाले. मी सेवा एक डिसेंबर दोन हजार बावीस रोजी घेतली होती आणि त्या सेवेचे फळ मला तीन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी मिळाले. माझे सर्व दोन्ही प्रकारचे रिपोर्ट हे नॉर्मल आले. त्यामुळे मी माझी पुढील प्रेग्नन्सी आनंदात उपभोगत आहे. डॉक्टरांनी सांगितले की बाळामध्ये कसल्याही प्रकारचा दोष नाही. त्यासाठी मी खरंच खरंच श्री स्वामी समर्थ आणि प्रदीपदादा आणि या चॅनलच्या ताईंचे मनापासून आभार मानते. मला नेहमी पावलोपावली स्वामींची प्रचिती आलेली आहे. तुम्ही ज्या प्रकारे लोकांना सेवा देऊन त्यांची मदत करता तो खूप अनमोल ठेवा आहे. तेव्हा तुम्हाला स्वामींनी खूप खुश ठेवावं, तुम्हाला दीर्घायुष्य लाभावं, सर्वांचे दुःख दूर व्हावेत हीच स्वामीचरणी प्रार्थना आणि श्री स्वामी समर्थ. बघा, ह्या ताईंचा अनुभव खूप म्हणजे खूप रोमांचक आणणारा असा अनुभव आहे. ज्या महिलांना गर्भवती महिला असूनसुद्धा त्यांचा गर्भ टिकत नाही त्यासाठी सुद्धा स्वामी आपल्याला तारतात. म्हणजे प्रदीपदादांच्या सेवेनेही तेही शक्य अशक्य गोष्टी अशा शक्य झालेल्या आहेत. यांनी पण प्रदीपदादांच्या मठात जाऊन सेवा घेतलेली होती, ग्रुप ॲडमिन ताईंकडून सेवा घेतलेली होती. पण जे आपले ग्रुप ॲडमिन ताई असतात त्या पण प्रदीपदादांना विचारूनच आपल्याला सेवा देत असतात. त्याच्यासाठी आपल्याला कसलेही पैसे घेतले जात नाहीत. पैसे न घेता प्रदीपदादा आपल्याला सेवा देतात आणि आपले दुःख संकट दूर करतात. असाच ह्यांच्या बहिणीचाही अनुभव आहे. त्यांच्या बहिणीला दोन वर्षापासून ट्रीटमेंट चालू होत्या. गर्भ राहायचा पण तो गर्भ टिकत नव्हता. गर्भ राहिला तरी एक ते दोन महिन्यामध्येच तो खाली त्यांचं ॲबॉर्शन होऊन जायचं. असं खूप वेळा म्हणजे त्या खूप घाळ झाल्या होत्या. असं वाटायचं की आता मरण आलेलं बरं. तर त्या ताई म्हणतात की माझ्या बहिणीसाठी मी ही स्वामींची सेवा घेतलेली होती आणि त्या सेवेतून तिला एवढा फरक जाणवला, एवढा फरक जाणवला की ती जेव्हा असं तिचं चार ते पाच वेळेस झालं होतं गर्भधारणा सॉरी गर्भ टिकून राहत नव्हता आणि तिने जेव्हा सेवा घेतली त्या पहिल्या सेवेमध्ये तिचा गर्भही राहिला, तो टिकलाही आणि आज छोटंसं असं गोंडस असं बाळ तिला आहे. म्हणजे बघा, स्वामींची लीला किती अगाध आहे, ज्या डॉक्टरांना पण शक्य होत नाही. मोठे मोठे डॉक्टर, मोठे मोठे हॉस्पिटलसुद्धा आपल्या स्वामींच्या पुढे काहीच करू शकत नाहीत. तेव्हा फक्त आणि फक्त आपली स्वामींची सेवा, प्रदीपदादांचे आशीर्वाद कामी पडतात आणि जी प्रदीपदादा सेवा देतात तीच आपल्या कामी अस कामी पडते. कारण त्या सेवेमध्ये आपलं उत्तर दडलेलं असतं, कारण आणि ते फक्त प्रदीपदादांना आणि स्वामींनाच माहिती असतं. त्यामुळे आपल्याकडून ते सेवाही करून घेतात आणि आपल्याला मेवाही देतात. स्वामींची लीला अगाध आहे.
आजकालच्या जमान्यामध्ये, आजकालच्या जीवनात, आयुष्यात म्हणा, प्रत्येक स्त्रीला वाटतं आपल्याला आई होण्याचं सुख लाभावं, पण आई होणं तेवढं सोपं नाही आहे. गर्भ राहिला तर गर्भ टिकून राहत नाही, काही काहींना गर्भच राहत नाही आहेत किंवा संतती प्राप्ती होण्यास एवढी अडचणी येतात, एवढ्या अडचणी येतात की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. प्रदीप दादांकडे असंख्य असे सेवेकरी, असंख्य असे लोक या प्रश्नाने प्रश्न घेऊन जातात आणि प्रत्येक प्रश्नाला प्रदीपदादा गुण देतात म्हणजे गोता देतातच, अनुभव हा देतातच. जेव्हा आपण मनापासून सेवा करतो तेव्हा आपल्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. ह्या ताईंचा आणि त्यांच्या बहिणींचा सेम प्रॉब्लेम होता, पण त्यांच्या बहिणींचे गर्भधारणा राहत नव्हती म्हणून ते दोन वर्षापासून खूप म्हणजे खूप कंटाळल्या होत्या. त्या जगण्यालाच कंटाळल्या होत्या. अक्षरशः त्यांच्या सासरचे लोकं पण बोलायचे की तुझ्यातच काहीतरी फॉल्ट आहे, तुलाच काहीतरी झालेलं आहे, त्याच्यामुळेच तुझा गर्भ राहत नाही म्हणून. बघा, जेव्हा आपले सासरचे लोकं पण आपल्याला असं बोलतात ना तेव्हा खूप वाईट वाटतं, कारण हा दोष एकटीचा नसतो, आपला एकटीचाही नसतो, आपला नवऱ्याचाही नसतो, कारण हा दोष आपल्या नशिबाचा असतो किंवा आपल्या नशिबामध्ये काय लिहिलेले आहे त्याच्यानुसार आपले कर्म किंवा त्याच्यानुसार आपलं जे काही आयुष्यात आहे ते घडत असतं. आता ज्या स्त्रीला जर असं घरात बोललं जातं की हे तुझाच दोष आहे आणि तुझ्यामुळेच असा गर्भ टिकत नाही, तूच काहीतरी करत असेल, जेव्हा असं बोललं जातं तेव्हा किती वाईट वाटतं. आणि कुठल्या स्त्रीला वाटतं की आपला म्हणजे आपण प्रेग्नंट राहिलो आहे आणि ती प्रेग्नन्सी किंवा गर्भधारणा मग टिकून नाही राहिली पाहिजे, पहिल्या दुसऱ्या महिन्यातच ॲबॉर्शन झालं पाहिजे. मग जर कोणत्याही स्त्रीला जर असं वाटत असेल तर ते स्वतःचे हाल का करून घेईन, म्हणजे तिला असं का वाटेल की माझं असं झालं पाहिजे म्हणून? कुठल्याही स्त्रीला असं वाटणार नाही. कुठल्याही स्त्रीला वाटतं की आपल्याला आई होण्याचं सुख लाभावं, आपल्याला आपल्यालाही एखादं गोंडस बाळ असावं, आपलीही म्हणजे जे काही म्हणतो ना आपण, जे प्रत्येक स्त्रीला वाटतं तेच त्या ताईंना वाटत होतं. आणि आज ब्रह्मांड नायकाच्या आशीर्वादाने, स्वामी समर्थ महाराजांच्या आणि प्रदीपदादांच्या आशीर्वादाने बहीण त्या ताईंचा आणि त्यांच्या बहिणींचा दोघींचेही प्रॉब्लेम एकदम एकदम सहजरित्या म्हटलं तरी चालेल सेवेने सुटले, स्वामींच्या सेवेने सुटले. आणि आज त्या दोघीही इतक्या आनंदात आहेत की त्या शब्दात वर्णन नाहीत करू शकत, कारण तो आनंदच तसा आहे. कुठल्याही स्त्रीला तितकाच आनंद झाला असत असाच त्या पण ताईंना आनंद झालेला आहे. तर बघा, हा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.